नमस्कार, मी informationlQueen तुमचे स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज आहे मातृभाषा दिवस. या दिवसावर मी तुम्हाला थोडीफार छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. जगभरात 21 फेब्रुवारी रोजी जागतिक मातृभाषा दिवस साजरा केला जातो. जगभरातील भाषा आणि सांस्कृतिक विविधता जोपासणे आणि त्याबाबत जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा उद्देश आहे. युनेस्कोने 17 नोव्हेंबर 1999 रोजी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस साजरा करण्याची घोषणा करण्यात आली होती. जगात सुमारे 7000 भाषा बोलल्या जातात. भारतातही प्रामुख्याने 22 भाषा बोलल्या जातात. भारतात जवळपास 13,000च्या आसपास मातृभाषा आहेत. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाच्या दिवशी जगभरात अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. या निमित्ताने शिक्षण आणि साहित्याशी निगडित लोक विविध भाषांबद्दल चर्चा करतात. मातृभाषेबद्दल जागरूकता निर्माण करणे, भाषिक विविधता जोपासणे. भाषिक विविधता जोपासणे त्याचे महत्त्व देखील अधोरेखित केले जाते. जगात काही मातृभाषा लोप पावत असल्याबद्दलही जागतिक पातळीवर चिंता व्यक्त केली जाते. मातृभाषेचे संवर्धन करणे, मातृभाषेचा प्रचार व प्रसार करण्याबाबत धोरण ठरवले जाते. 21 फेब्रुवारी रोजी का साजरा करतात मातृभाषा दिवस? भारताच्या फाळणीनंतर पाकिस्तानची निर्मिती झाली. पाकिस्तानची निर्मिती झाली तेव्हा पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असे दोन भाग होते. तत्कालीन पाकिस्तान सरकारने भाषा धोरण लागू करून पाकिस्तानची अधिकृत भाषा म्हणून उर्दूला मान्यता दिली होती. पाकिस्तान सरकारच्या या धोरणाच्या विरोधात ढाका विद्यापीठात विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केले. ढाका विद्यापीठातील आंदोलनावर पोलिसांनी 21 फेब्रुवारी 1952 रोजी गोळीबार केला होता. आंदोलनाच्या परिणामी पाकिस्तान सरकारला नमन घ्यावं लागले आणि बंगाली भाषेलाही मान्यता दिली. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी गेली अनेक वर्ष प्रयत्न सुरू आहेत, पण अद्याप याबाबत ठोस निर्णय काही झालेला नाही. काल राज्यसभेत केंद्रीय मंत्र्यांच्या उत्तरानं पुन्हा या विषयाची चर्चा सुरू झाली. पण मुळात हा दर्जा मिळण्यात एवढा विलंब का होतोय याविषयी जाणून घेऊयात. मराठी भाषेला अभिजात दर्जा नेमका मिळणार तरी कधी? 2013 साली राज्य सरकारने नेमलेल्या भाषा समितीचा अहवाल पूर्ण झाला. तेव्हापासून गेली जवळपास दशकभर हाच प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. काल याबाबत केंद्रीय सांस्कृतिक मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी उत्तर दिले. निर्णय लवकरच होईल आणि तो सकारात्मक असेल. देशातल्या अभिजात भाषांचा प्रवास. 2004 मध्ये देशात तमिळ ही अभिजात भाषेचा दर्जा मिळवणारी पहिली भाषा ठरली. त्यानंतर 2005 मध्ये संस्कृत, 2008 मध्ये कन्नड आणि तेलुगू, 2013 मध्ये मल्याळम आणि 2014 मध्ये ओडिसा भाषांना हा दर्जा दिला गेला. महाराष्ट्र सरकारनं 2012 मध्ये याबाबत एक भाषा समिती स्थापन केली. त्या समितीनं आपला अहवाल 2013 मध्ये पूर्ण केला. तेव्हापासून म्हणजे जवळपास 9 वर्षे ही मागणी केंद्राकडे पडून आहे. मराठी भाषा ही अभिजातचे निकष पूर्ण करते यात शंकाच नाही. हा दर्जा मिळाल्यानंतर केंद्राकडून भाषेच्या विकासासाठी फंड उपलब्ध होतात. केंद्रीय विद्यापीठामध्ये त्याची अध्यासनं तयार होतात. विविध आंतरराष्ट्रीय स्कॉलरशिपही जाहीर होतात. पण कदाचित एका भाषेला दिला की दुसऱ्या भाषेच्या राज्याकडून नव्या मागण्या सुरू होऊ नयेत याच कारणासाठी मोदी सरकारनं आतापर्यंत यावर निर्णय घेतलेला नाही. आता जर केंद्रीय सांस्कृतिक मंत्री म्हणत असतील की निर्णय सकारात्मक आणि लवकरच होईल, तर तो नेमका कुठल्या मुहूर्तावर होतो याची उत्सुकता तमाम मराठी जनांना आहे. चला तर मग आजच्या व्हिडीओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मातृभाषा दिनाच्या तुम्हाला व तुमच्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग भेटू एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.